जालन्यात मराठवाडा शिक्षक संघाचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. जुनी पेन्शन योजना लागू करावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडू रमेश आंधळे. जालन्यात मराठा शिक्षक संघाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी जालना माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगला धुपे यांना निवेदन देण्यात आलंय. जालन्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर शिक्षकांनी आंदोलन केलंय. या संदर्भात शासनानं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील यावेळी शिक्षक संघटनेकडून सरकारला देण्यात आलाय.
तर तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात आणि काय नाही?
तसं पाहिलं तर आज फक्त जालन्यातच नव्हे तर सबंध मराठवाड्यातल्या शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाचे हे लक्षवेधी आंदोलन आहे. शासनाच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या धोरणाविषयी संबंधित जे निर्णय शासनाने घेतलेले त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. अनेक आमच्या शिक्षक बांधवांच्या मागण्या शासन दरबारी प्रलंबित पडलेल्या आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे कुठली असेल तर ती जुनी पेन्शन योजना. शासनानं विशेषतः राजकारण्यांनी आपल्यासाठी आकर्षक अशी पेन्शन योजना लागू करून घेतलेली आहे, परंतु शिक्षक कर्मचाऱ्यांना आणि इतर सर्वच शासकीय कर्मचाऱ्यांना मात्र ही जी जुनी पेन्शन योजना आहे त्यापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. दुसऱ्या अशा अनेक मागण्या आहेत. आमचा जुलै प्रमुख मागण्या म्हणजे जुलैपासूनचा तीन टक्के डी ए आमचा प्रलंबित शासनाकडे आहे, तो अद्याप दिलेला नाही. सर्व विभागांना आश्वासित प्रगती योजना ही लागू झालेली आहे, फक्त शिक्षण विभागातील तेही फक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ह्या आश्वासित प्रगती योजना ती लागू झालेली नाही. दहा वीस तीस म्हणजे दहा दहा वर्षाच्या टप्प्याटप्प्याने ती मिळत असते, तीही अद्याप लागू झालेली नाही. शिवाय अनेक आमचा आमची एक मागणी अशी आहे की जी चोवीस वर्षाची निवड वेतन श्रेणी असते ती सरसकट देण्यात यावी, ती वीस टक्के लोकांनाच देण्यात येते एकूण संख्येच्या शिक्षक संख्येच्या, तर ती सरसकट शिक्षकांना देण्यात यावी. जिथं जिथं छोटं युनिट आहे ह्या छोट्या युनिटमध्ये काय होतं की शिक्षकांची संख्या कमी असते, तिथं एकालाही कधी कधी ती निवड वेतन श्रेणी मिळत नाही आणि ती त्या लाभापासून वंचित असते. अशा एक ना अशा आमच्या पंचवीस मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी शासन दरबारी ह्या मागण्याचं एक निवेदन सादर करणार आहोत आणि पुढील काळात आम्ही अतिशय तीव्र आंदोलन करणार आहोत. शासनाच्या प्रतिकूल धोरणं जे आहेत कर्मचाऱ्याच्या हा
काय तारीख असणार त्या? तारीख काय असणार त्या आंदोलनाची?
त्या पुढील आंदोलन आम्ही आता सर्व मीटिंग घेऊन ती तारीख निश्चित करणार आहोत. एक मराठवाडाभर ते आंदोलन आमचं असणार आहे. केंद्रीय कार्यकारिणी ते आमची संघटनेची जी केंद्रीय कार्यकारिणी आहे ही केंद्रीय कार्यकारिणी त्या संबंधी निर्णय घेणार आहे.